धुळे शहरातील स्टेडियम चौक परिसरामध्ये सामाजिक कार्यकर्ते मुकेश खरात यांच्या मार्गदर्शनाखाली प्रथमच धूमधडाक्यात श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी करण्यात आली. विविध मान्यवरांनी स्टेडियम चौकात साजरी झालेल्या दहीहंडीला हजेरी लावली. यावेळी धुळे शहरातील स्टेडियम चौकात यंदा प्रथमच पार पडत असलेल्या दहीहंडीच्या उत्साहाला उत्स्फूर्त प्रतिसाद परिसरातून यावेळी मिळाला. यावेळी सदर कार्यक्रमाला शिवसेनेचे माजी जिल्हाप्रमुख हिरालाल माळी, सुप्रसिद्ध डॉक्टर धीरज महाजन, वंचित आघाडीचे संघटक शंकर खरात, आझाद समाज पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आनंद लोंढे, माजी नगरसेवक अनिल दामोदर, प्रभा परदेशी, माजी सरपंच कल्पना खरात आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. यावेळी गौतम नगर स्टेडियम चौक परिसर पैलवान मुकेश खरात मित्र परिवाराने मेहनत घेत कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रयत्न केले.
जे कार्यकर्ते आहात, अनेक वेळेस तुम्हाला आग्रह केला जातो की वेगवेगळे कार्यक्रम झाले पाहिजे. स्टेडियम परिसराच्या या चौकात कार्यक्रम केला, कसा उत्साह होता, कसा आनंद होतो, काय भावना आहेत?
जनतेच्या भावना लक्षात घेता इथं दहीहंडीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पाडलेला आहे आणि यासाठी मला वलवाडीमधील ग्रामस्थ, नागरिक यांचं सर्वांचं योगदान लाभलेलं आहे आणि ह्या कार्यक्रमासाठी वलवाडीतील नागरिक, माता भगिनी सर्वांनी सहभाग घेतला आणि आनंद उत्साहात दहीहंडीचा कार्यक्रम पार पाडण्यात आला. याच्यासाठी शिवसेना उबाठा गट असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, आणखीन इतर समविचारी पक्ष किंवा संघटना असतील, त्यांनी सर्वांनी या कार्यक्रमात मोठ्या उत्साहाने सहभाग घेतलेला आहे व मोठ्या उत्साहात कार्यक्रम सहभागी होऊन हा कार्यक्रम पार पाडलेला आहे.
धुळे जिल्हा प्रतिनिधी माहेश्वरी शिसोदे.